चला प्रेक्षकांना आपण विनंती करूयात, आपण बॅरिगेटच्या बाहेरून या स्पर्धेचा आनंद घ्यायचा. थोडंसं का होईना आयोजकांना आपण सहकार्य करायचंय. जेवढे प्रेक्षक मैदानाच्या आतमध्ये आहेत त्यांना विनंती असणार आहे की आपण बॅरिगेटच्या बाहेरून या स्पर्धेचा आनंद घ्यायचा. तांबडी ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच सन्माननीय सुरेखाताई गोरे यांचा पण या मुख्यमंचकावरती यथोचित मान सन्मान करूयात. मी अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत शिंगाडे साहेब आपणास विनंती करेल की आपण आपल्या शुभ हातानं यथोचित मान सन्मान या मुख्यमंचकावरती करायचा. तांबडी ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच सन्माननीय सुरेखाताई गोरे यांचं या मुख्य मंचकावरती आगमन झालं, त्यांचा यथोचित मान सन्मान या मुख्य मंचकावरती आपण करतोय. चंद्रकांत शिंगाडे साहेब या समाजाचे अध्यक्ष त्यांच्या शुभ हातानं इथे यथोचित मान सन्मान या मुख्य मंचकावरती केला जातोय. मायची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन यथोचित मान सन्मान या मुख्य मंचकावरती केला जातोय.
तसेच जयभवानी असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री अमितजी कांबळे साहेब यांचा सुद्धा मायेचे उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतोय, तो स्वीकार करायचा आहे. यांचा सत्कार चंद्रकांतचे झोरे साहेब यांच्या हस्ते होत आहे, स्वीकार करायचा आहे. चंद्रकांतचे झोरे कुठे असतील तो व्यासपीठावर यायचा आहे. प्रत्येकाचा मान सन्मान.
चला, आलेल्या सर्व संघांना विनंती असेल की आपण आल्याची रिपोर्टिंग करा. आता जे आलेले संघ असतील त्या सर्व संघांना अगदी कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन आपली रिपोर्टिंग करा, आपली आपली उपस्थिती नोंदवा. रानसई संघ या ठिकाणी आलाय, धन्यवाद. इतर कोणी संघ आला असेल तर त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण या ठिकाणी आल्याची आपली उपस्थिती नोंदवा, जेणेकरून वेळेवरती आपल्याला सामने सुरू करायचे करता येतील. आणि मात्र सामन्याची सांगता बारा वाजल्याच्या आतमध्ये आपल्याला करायची आहे.
बोपोली अ आणि गोकुळवाडा या दोन्ही टीमला आपण विनंती करूयात की आपण मैदान क्रमांक दोन चा एक चा ताबा घ्यायचा. बोपोली अ विपक्ष लढत असताना गोकुळवाडा या दोन्ही टीमला आपण विनंती करूयात की आपण मैदान क्रमांक एक चा त्वरितच ताबा घ्यायचा. त्याचबरोबर महिला संघ मैदान क्रमांक तीन वर बेलवाडी आणि मसाडी या दोन्ही टीमला आपण विनंती करूयात की आपण अवघ्या एक मिनिटाच्या आतमध्ये मैदान क्रमांक तीन वरती हजर राहायचं.
आलेल्या सर्व प्रेक्षकांना आणि खेळाडूंना मी विनंती करतो की आपण या डाव्या साईडला बसायचं आहे. खेळाडू, महिला, आपण सर्वांनी तिथून उठायचं, या डाव्या साईडला बसायचं आहे. तो एंट्रीचा रस्ता आहे. सर्वांनी उठा, या डाव्या साईडला बसा. अनंतजी लांबोरे साहेब, सहकार्य करा थोडा. या साईडला बसायचं, या साईडला जागा केलेली आहे आपल्याला. एंट्रीवरती कोणी बसू नये, या साईडला बसा.
चला मैदान क्रमांक एक वरती बोपोली अ विपक्ष लढत असताना गोकुलवाडा या दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती असणार आहे की आपला संघ घेऊन त्वरितच मैदान नंबर एक वरती आपण दाखल व्हायचंय.
तर नक्कीच ग्राउंड क्रमांक दोन वरती एक अतितटीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्याच्या घडी नक्कीच बारा विरुद्ध एक अशी आघाडी.
बोपोली अ, त्याचबरोबर काळभैरव गोकुळवाडा अ, त्याचबरोबर जय बजरंग खडकी, इराणी पेन ब, धामणसई ब, कारिवणे, एकवीरा रानसई सत्तेवाडी, सुलभादेवी प्रसन्न रोडे, बापदेव सत्तेवाडी ब, बापदेव कागदावाडी, टिटवीचा राजा अ, जय बजरंग गोपाळवाट अ, खडई अ, इराणी पेन, संघर्ष गाळमाळ, बैलवाडी ब, गोपाळवाट ब, वाघेश्वर बेलवाडी अ, टिटवीचा राजा ड, टिटवीचा राजा ड, नेरळ लवाळी, धामणसई करंजी, पाली कर्जत, बोपोली, टिटवीचा राजा ब आणि दामखिंडी या सर्व कॅप्टनच्या कॅप्टनला विनंती असणार आहे की आपण व्यासपीठाकडे येऊन संपर्क साधायचा. या मुख्य मंचकावरती एक यथोचित मानसन्मान आपण करूयात. जय भवानी असोसिएशन कमिटी सदस्य, त्याचबरोबरीनं चनेरा विभागातील एक नामांकित समालोचक सन्माननीय संकेतजी सरलेकर यांच्या या मंचकावरती आपण यथोचित मान सन्मान करूयात. मी चंद्रकांतजी शिंगाडे साहेब आपणास विनंती करेल की आपण या मुख्य मंचकावरती यथोचित मान सन्मान करायचा आहे. चनेरा विभागातील एक गोड आवाज संकेतजी सरलेकर साहेब यांचा या मुख्य मंचकावरती यथोचित मान सन्मान आपण करूयात. मी जनार्दनजी रामा ढेबे साहेबांना विनंती करेल की आपण आपल्या शुभातानं समालोचक संकेतजी सरलेकर साहेबांचा या मुख्य मंचकावरती यथोचित मान सन्मान करायचा आहे.
जय भवानी असोसिएशन कमिटी सदस्य, त्याचबरोबरीनं चनेरा विभागीय समालोचक सन्माननीय संकेतजी सरलेकर साहेब यांचा या मुख्यमंचकावरती आपण यथोचित मान सन्मान करतोय. धन्यवाद साहेब, आपण आपला मोलाचा वेळ या स्पर्धेला दिलात, आवर्जून भेट दिली, त्याबद्दल पुनश्च आपलं या संपूर्ण समाजाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. जे आमचे स्वयंसेवक आहेत त्यांना मी विनंती करतोय, जेवढे प्रेक्षक मैदानाच्या आतमध्ये आहेत ना त्यांना सगळ्यांना बाहेर काढायचं आहे. चला, आयोजन कमिटीच्या वतीनं विनंती केली जाते, जेवढे प्रेक्षक मैदानाच्या आतमध्ये आले त्यांना सर्वांना बॅरिकेडच्या बाहेर काढायचं आहे. सर्व स्वयंसेवक कमिटीला मी विनंती करतोय.
तसे एक जय भवानी असोसिएशनचे सदस्य सन्माननीय गणेशजी आमरे साहेब यांचा सुद्धा यथोचित मान सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. मायेचे उबदार शाल आणि पुष्पगुच्छ सत्कार होत आहे. तुकारामजी गोरे साहेब यांच्या हस्ते मायेचे उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गणेशजी आमरे साहेब यांचा सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येकाचा मान सन्मान सत्कार समारंभ मात्र व्यासपीठावर चालू आहे. आलेल्या सर्व मायबाप कप
आयोजकांच्या माध्यमातून सूचना येते, टीम गोकुळवाडा आणि बोपोली या दोन्ही टीमचा मॅचचा टाइम इथे कमी केला गेलाय.
तसेच जय भवानी असोसिएशनचे सदस्य संतोषजी सालुंके साहेब यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. त्यांच्या सुद्धा यथोचित मान सन्मान स्वीकार करायचा आहे. गोरे साहेब यांच्या हस्ते सत्कार.
चला, मैदान क्रमांक एक वरती मैदान क्रमांक एक वरती गोकुळवाडा अ आणि त्याचबरोबर बोपोली या दोन्ही टीमला आपण विनंती करूयात की आपण त्वरितच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा, अन्यथा वेळेमध्ये बदल केला जाणार आहे. जर एक मिनिटाच्या आतमध्ये आपला संघ हजर राहिला नाही तर सामन्याच्या वेळामध्ये बदल केला जाणार आहे, याकडे लक्ष असू द्या. त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या सर्व संघांना मी विनंती करतोय, जर आपण इथे आला असाल तर आपण आल्याची इथे उपस्थिती दर्शवायची आहे. त्याचबरोबर महिला संघ बेलवाडी आणि मसाडी या दोन्ही टीमला विनंती असणार आहे की आपण मैदान क्रमांक तीनचा त्वरितच ताबा घ्यायचा.
तसेच आलेल्या सर्व मायबाप kabaddi प्रेक्षकांचं मी स्वतः संकेतजी सरलेकर मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण म्हटलं ना तर एक आपल्या सर्वांच्या प्रेक्षणीसाठी आलेली ही कबड्डीची महासंग्राम कबड्डीचा स्पर्धा आपल्या भेटीसाठी आलेल्या सर्व धनगर समाजाचं मी सहर्ष स्वागत करतोय. एवढं चांगलं नियोजन आपल्या भेटीसाठी आलंय. मित्रांनो, आपण पाहतोय धनगर समाजाचा एक मानाचा चषक म्हटला तरी चालेल, रोहा तालुक्याचा एक नामांकित चषक म्हणून हा ओळखला जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या कारकिर्दी असते, प्रत्येकाच्या सर्व कार्यकृतीनुसार कार्यक्रम घडवला जात असतो. धनगर समाज कल्याणकारी संस्था रोहा तालुका तसेच तला तालुका मुरुड तालुक्याचे आयोजित सर्व आयोजकांनी केलेल्या सर्व नियोजनाबद्दल त्यांचं खूप खूप आभार करतोय. आणि सर्व रायगड जिल्हास्तरीय kabaddi स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या महिला मंडळींचं आणि भाग घेतलेल्या सर्व कबड्डीपटूंचं मी सहर्ष स्वागत करतोय आणि मैदानाकडे वळतोय. धन्यवाद.
चला महिला संघ टीम मसाडी आणि बेलवाडी या दोन्ही टीमला आपण विनंती करूयात की आपण लगेचच मैदान क्रमांक तीन चा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक तीन वरती होणारा महिलांचा मैदान क्रमांक एक वरती होणारा सामना गोकुळवाडा आणि बोपोली या दोन्ही टीमच्या होणाऱ्या मॅच मध्ये वेळेमध्ये बदल केला गेलाय, याकडे लक्ष असू द्या.
हॅलो हॅलो अ, खडई हो, मी ज्या ज्या संघांची नावं घेतो त्या त्या संघांच्या कर्णधारांनी लवकरात लवकर अ, स्टेडियमकडे यायचं आहे. आणि जर कर्णधार आला नाही तर समोरच्या संघाला गुणांची पेनल्टी जाईल किंवा जर समोरचा संघ असेल तर बाद केला जाईल. ग्राउंड खाली ठेवले जाणार नाहीत. बोपोली हो, गोगुळवाडा तयार राहायचं. तुम्हाला अनाऊन्स केलेला भरपूर वेळ झालेला आहे. टाइम. बोपोली आणि गो गोगुळवाडा शून्य सेकंदात यायचं आहे तुम्हाला. जय बजरंग खडकी कर्णधार, इराणी पेन ब खड कर्णधार, धामणसई ब कर्णधार, कारिवणे कर्णधार, एकविरा रानसई कर्णधार, सत्यवाडी कर्णधार, बापदेव सत्यवाडी ब, बापदेव कागदा कागदेवाडी अ, टिटवीचा राजा अ, बजरंग गोपाळवाट अ, खडाई अ, इराणी पेन अ, गारमाळ बेलवाडी ब, गोपाळवाट वाघेश्वर बेलवाडी अ, टिटवीचा राजा ब, टिटवीचा राजा ड, नेरळ लावाळी, धामणसई करंजी, पाली कर्जत खोपोली, टिटवीचा राजा क, धामखिंडी. सर्व कर्णधारांनी दोन मिनिटात एकविरा रानसई आणि सत्यवाडी तयार राहायचं. पाच मिनिटात तुम दोन नंबरवर
मैदान क्रमांक दोन वरती चालू सामना संपताच टीम एकविरा रानसई आणि सत्यवाडी या दोन्ही टीमने सज्ज राहायचंय. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपताच टीम एकविरा रानसई विपक्ष लढत असताना सत्यवाडी या दोन्ही टीमला मैदान क्रमांक दोन वरती खेळण्यासाठी सज्ज व्हायचंय.
चला या ठिकाणी उजव्या हातावरती जे प्रेक्षक वर्ग उभा आहे त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण थोडंसं व्यासपीठासमोरून बाहेर जायचं आहे. सर्व संघांना विनंती आहे आपण आल्याची नोंद या ठिकाणी करा, कारण आता मात्र आयोजक सुद्धा टोकाची भूमिका घेण्यास आपण त्यांना भाग पाडत आहोत. तर याची आपण थोडीशी दक्षता घ्या, खबरदारी घ्या, ही विनंती असेल.
मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपताच टीम संघर्ष गारमाळ विपक्ष लढत असताना बेलवाडी ब दोन्ही टीमने सज्ज राहायचं. ग्राउंड क्रमांक एक वरील चालू सामना संपताच. त्याचबरोबर महिला संघ मैदान क्रमांक तीन वरती मसाडी आणि बेलवाडी या दोन्ही टीमने लगेचच मैदान क्रमांक तीन वरती दाखल व्हायचं. टीम मसाडी आणि बेलवाडी या दोन्ही टीमला आपण विनंती करूयात की आपण मैदान क्रमांक तीन वरती लगेचच दाखल व्हायचं. त्याचबरोबरीनं मैदान क्रमांक तीन वरील चालू सामना संपताच अहिल्यादेवी रोडे विपक्ष लढत असताना शिरवली या दोन्ही टीमनं लगेचच तयार राहायचं.
एक चांगली लढत, एक दादा संघ तर नक्की त्यांच्या विरोधात आपण पाहतोय ग्राउंड क्रमांक दोन वरती एक कमकुवत असणारा संघ लढत देतो. वा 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 वा, सुरेख टॅकल या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वा, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो.
मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपताच टीम एकवीरा रानसई विपक्ष लढत असताना सत्यवाडी या दोन्ही टीमला विनंती असणार आहे की मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपताच आपण लगेचच मैदान क्रमांक दोन मध्ये दाखल व्हायचंय.
तसेच तांबडे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच लक्ष्मणजी गोरे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. तसेच उमेश तानू तुकाराम गोरे यांनी सुद्धा स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
चला मैदान क्रमांक तीन वरती महिला संघ मसाडी आणि बेलवाडी आपण लगेचच दाखल व्हा, अन्यथा आपल्याला इथे पेनल्टीला सामोरे जावं लागणार आहे.
तसेच धामणगावचे मान्य श्री दाऊ पोकळे यांनी सुद्धा स्टेजवर येण्याची कृपा करावी.
मसाडी हा संघ ग्राउंड क्रमांक तीन वरती खेळण्यासाठी सज्ज झालेला आहे. त्यांचं आगमन नक्कीच या ठिकाणी झालेलं आहे.
चला महिला संघ आपल्या समोरील संघ बेलवा मसाडी संघ इथे उपस्थित आहे. चला बेलवाडी टीमला आपण विनंती करूयात की आपण लगेचच मैदान क्रमांक तीन वरती दाखल व्हा.
महिला बेलवाडी संघ चला लवकरात लवकर या, घाई करा, त्वरा करा, कारण आपल्या समोरील संघ मसाड या संघ या ठिकाणी उपस्थित आहे. वेळेवरती मसाड या संघ आल्याबद्दल तुमचं सुद्धा नक्की सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक आभार व्यक्त करतोय.
बेलवडी या, या संघाला शेवटचा पुकार असणार आहे. जर आपण लगेचच मैदानाच्या आतमध्ये दाखल झालं नाही तर आपल्याला पेनल्टीला सामोरं जावं लागेल. अ, मैदान क्रमांक दोन वर चालू सामन्यामध्ये टीम जय बापदेव प्रसन्न कागदावाडी हा संघ विजय झालाय. त्याचबरोबर टीम सुलभादेवी प्रसन्न रोडे हा संघ पराभूत झालाय. पराभूत संघाला आपण विनंती करूयात की आपण आपला सन्मान चिन्ह घेण्याकरता व्यासपीठाच्या समोर यायचं. पुनश्च विनंती करतो टीम सुलभादेवी प्रसन्न रोडे या संघाला की आपण आपला सन्मान चिन्ह घेण्यासाठी.